सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांचे शक्तिप्रदर्शन. हजारोच्या संख्येने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित. आपल्याला आपल्या तालुक्याचा विकास करायचा असेल तर आपल्याला महायुतीचे काम केले पाहिजे. बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघातून जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याशिवाय राहणार नाही, असे शपथ घेऊन सुधाकर घारे यांनी दिले वचन.
या निवडणुकीला सामोरं जात असताना ही निवडणूक आपल्या देशाची निवडणूक आहे. अनेक वक्त्यांनी आपल्याला ह्या निवडणुकीच्या बाबतीत, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण का महायुतीचं काम केलं पाहिजे याची पूर्ण माहिती आपल्याला सर्व नेते मंडळींनी दिलेली आहे. ही देशाची निवडणूक आहे, ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी निवडणूक आहे. आणि आपल्याला काही दिवसापूर्वीच आपण सर्वांनी बघितलेलं आहे का आपल्या देशाचा जर सर्वांगीण विकास व्हायचा असेल, देशाला जर सर्वांगीण विकासामध्ये आपल्याला सामावून घ्यायचं असेल, देशामध्ये शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, विकासमय क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला सक्षमपणे काम करायचं असेल तर एखाद्या कणखर नेतृत्वाची गरज असते. म्हणून आदरणीय गडकरी साहेब असतील, आदरणीय महाराष्ट्राचे आपले राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब असतील, त्यांनी आपल्याला महायुतीमध्ये जाण्याचा जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचंच खऱ्या अर्थाने आपल्याला आज काम करायचं आहे. पण आपण बघितलं असेल, महायुतीच्या उमेदवार जाहीर झाल्यापासून आपण वेगवेगळ्या परिसरामध्ये जाऊन प्रत्येक जिल्हा परिषद वार्डमध्ये बैठका घेतोय, प्रत्येकाला समजून सांगण्याचं काम करतोय. पण आज आपण अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. अजितदादा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो विजन, अजितदादा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो कामाची धावपळ, कामाचा विकास, कामाची धडपड. त्याच पद्धतीने आपल्याला जर विकास काम करायचं असेल, आपल्याला जर आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आपल्याला आदरणीय बारणे साहेबांचं म्हणजेच महायुतीचं काम आपल्याला करायला लागेल. या निमित्ताने आज या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आपण जर सर्वजण म्हटलं, तर आपल्या बाबतीमध्ये सर्व मित्रांनो मी सांगेल, सलग 3 वेळा, सलग 2 वेळा आदरणीय बारणे साहेबांनी या मतदारसंघामध्ये नेतृत्व केलेलं आहे. तिसऱ्यांदा आता आपल्याला हॅट्रिक मारून द्यायचे. आपण सर्व फिल्डर आहेत, एकही बॉल सीमारेषेच्या बाहेर जाऊ द्यायचा नाही आणि आपण आपल्याला जास्त रननी म्हणजे प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचं आपल्याला या ठिकाणी सर्वांना काम करायचं आहे. तर आपण सगळे काम करत असताना आपण संसदेमध्ये बघितलं असेल, संसदेमध्ये अनेक खासदार काम करत आहेत, त्यामध्ये संसदेमध्ये काम करत असताना आपण काम करण्याची पद्धत बघितली असेल, आपल्या मतदारसंघाचे जे प्रश्न असतील, आपल्या मतदारसंघाचे जे महत्वाच्या गोष्टी असतील, त्या चर्चेमध्ये सर्वात जास्त भाग कोणी घेतला असेल तर त्यामध्ये अग्रेसर कोण असतील तर आदरणीय बारणे साहेब असतील. मगाशी कोणीतरी सांगितलं तर बारणे साहेबांनी काम करत असताना आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला कोणाशी कधी कोणाला त्रास दिला नाही, प्रत्येक वेळी आपल्या सुखदुःखात ते आपल्यामध्ये समाविष्ट झाले. मगाशी मसूरकर साहेबांनी सांगितलं, बारणे साहेबांचं काम म्हणजे काय, गटर बांधणं किंवा शाळेची दुरुस्ती करणं नाही. बारणे साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत. आजवर आपण बघितलं असेल तर पुणे मुंबई मिसिंग रोड असेल, टायगर पॉईंट असेल, लायन्स पॉईंट असेल, इथल्या काशीचे स्कायवॉक असतील, एकविरा इथे संवर्धनासाठी दिलेला निधी असेल, खालापूर शहरासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी दिलेला निधी असेल, अनेक अशी मोठी कामं बारणे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत. आदरणीय बारणे साहेबांनी मोठा निधी आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी त्यांनी आणलेला आहे. आपण जर बघितलं असेल, मी सर्वांना आपल्याला सांगेल का येत्या 13 तारखेला महाराष्ट्रामध्ये चौथ्या टप्प्याची निवडणूक होते, त्यामध्ये आदरणीय बारणे साहेबांची निवडणूक म्हणजे आपल्या मावळ मतदारसंघाची निवडणूक 13 तारखेला होणार आहे. आणि आपले सर्व कार्यकर्ते, आपण कार्यकर्ते असतील, माझ्या महिला भगिनी कार्यकर्ते असतील, ते मोठ्या संख्येने आदरणीय बारणे साहेबांचा आजपासून फक्त आपल्याकडे 8 ते 10 दिवसच बाकी आहे. आपण सर्वांनी आता अंग झटकून काम करण्याचं गरजेचं आहे. काल तटकरे साहेबांचा आणखी आणि आपला तटकरे साहेबांनी बोलून घेतलं होतं, सर्वांना आपल्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून आपल्याला निरोप द्यायला सांगितलं आहे का आपला 8 दिवस आपल्याला अंग झटकून काम करायचं आहे आणि आपल्याला पडेल त्या पद्धतीने प्रत्येक गावात जाऊन, संतोष भाऊ प्रत्येक मतदारसंघात जाऊन, प्रत्येक बूथवर जाऊन आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. सुनील अण्णा आपल्या इथे निरीक्षक म्हणून हजर आहेत. सुनील अण्णा आपण येतोय तर आम्हाला तुम्ही 3 वेळा फसवलं होतं, 3 वेळा तुम्ही कार्यक्रमाला आले नव्हते, पण आज तुमचा परवा मला फोन आला आणि तुम्ही सांगितलं मी या मेळाव्याला येतोय, तर आम्हाला एक आनंदाच्या भरात आम्ही तुला आपला मेळावा अजून बारणे साहेबांचा मेळावा तर सक्सेसफुल होणारच होता, पण तुम्ही येते म्हणून आमचे कार्यकर्ते तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आज सगळेजण हजर आहे आणि तुमच्या माध्यमातून पक्षाकडून जो आलेला मेसेज आहे तो आपण आज कार्यकर्त्यांना आपण सांगणार आहोत. पण हे सर्व करत असताना आपल्या तालुक्याची संघटना बांधत असताना अनेकांनी सांगितलं लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेनंतर विधानसभेची निवडणूक आहे. जो जो पक्ष आदेश देईल त्या आदेशाचं पालन आपण सर्वजण कराल असा मला आत्मविश्वास आहे. कोण उमेदवार असेल लोकसभेला, कोण उमेदवार असेल विधानसभेला, कोण उमेदवार असेल जिल्हा परिषदला, हे न बघता आपली पक्ष संघटना कायम टिकून ठेवणं, पक्ष संघटना मजबूत करणं हे सगळं आपल्या सर्वांचं काम आहे. त्यामध्ये आमचे नेते मंडळी असतील, माझे प्रमुख कार्यकर्ते असतील, मी कार्यकर्त्यांना माझा धन्यवाद देईन. तर आपण कमी वेळामध्ये जास्त संख्येने हजर राहिलात. आपण आम्हाला वाटत नव्हतं, आम्हाला वाटतं रॉयल गार्डन आपला पुरं होईल, पण पुढच्या काळामध्ये जर मेळावा घेण्याची वेळ आली तर आपण ओपन गार्डनला घेऊ, कारण आम्ही आता जे दादांचा मेळावा घेतला होता आणि आपण तेव्हाही नव्हते, तेव्हाही आले नव्हते. कर्जतमधला, कर्जतच्या इतिहासामधला आदरणीय दादांचा जिल्हार मेळावा सर्वात भाई मोठा झालेला आहे. आपण सर्वांनी तो बघितलेला आहे आणि त्याच मेळाव्याची चर्चा पूर्ण महाराष्ट्रात झाली होती. त्याच पद्धतीने आणि त्याच ताकदीने आपल्याला आपल्या मतदारांची बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी कर्जतच्या मतदारांची संख्या इतक्या पटीने मोठी पाहिजे का सगळ्या साथीच्या साथी विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत आदरणीय बारणे साहेबांना कर्जत खालापूरमधून जास्त मदत आम्ही देऊ शकू. कदाचित सुनील अण्णा आम्हाला ऐकत नाहीत, पण त्यांचा आग्रह मोठा असतो, लाखाच्या संख्येने ते निवडून येत असतात, परंतु आम्ही सुनील अण्णा तुमच्या पाठोपाठ तुमच्या बरोबरीने बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. आपण मी सर्व कार्यकर्त्यांच्या साक्षीने आपल्याला शब्द देतो, माझा एकही कार्यकर्ता आपल्याशिवाय कोणालाही काम, कोणाचंही काम करणार नाही. आपल्या निवडणुकीमध्ये 13 तारखेला, आजपासून 13 तारखेपर्यंत सर्व कार्यकर्ते माझे झोकून देतील आणि सर्वांच्या वतीने मी आपल्याला खात्री देतो. मी सर्वांना एक विनंती करणार आहे का आपल्याला सगळ्यांना बारणे साहेबांना मत द्यायचं आहे ना, मग सगळ्यांनी वरती हात करा. आणि मी घोषणा देतो, भारत माता की, भारत माता की. आणि आपल्या सर्वांनी ह्याच पद्धतीने भारत मातेची शपथ घेऊन आदरणीय बारणे साहेबांचं काम करायचं आहे आणि सर्वांना बारणे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे. इतकं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महायुती.
मला विचारतात काय काम केलं, ज्यांनी डोळ्यावरती अंधाराची पट्टी ओढलेली आहे त्याला कुठल्याही प्रकारचा विकास दिसत नाही, कुठल्या प्रकारचं काम करत नाही. आता नेरळ रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. पनवेल ते कर्जत या रेल्वे मार्गाचं काम आम्ही हातात घेतलं, 80% काम पूर्ण झाले. भविष्यामध्ये पनवेल ते कर्जत या मार्गावरती रेल्वे धावल आणि या परिसरामध्ये राहणाऱ्या भूमिपुत्रांना देखील त्याचा मोठा फायदा होईल. कर्जत ते लोणावळा या मार्गिकेवरचा DPR आता आपण मंजूर करतोय. जी एक लाईन आहे ती लाईन वाढवण्याचं काम करतोय आणि उद्याच्या भविष्यामध्ये लोणावळा ते पुणे रेल्वे लाईनला मान्यता दिली. जवळपास मागे अर्थसंकल्पामध्ये सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी 2500 कोटी रुपये त्याला मंजूर करून दिलेले आहेत. पनवेल ते पुणे पर्यंत या मार्गावरती लोकल आणि फास्ट ट्रेन करण्याचा मनोदय माझा आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये या संपूर्ण परिसराचा विकास त्या माध्यमातून करण्याचा देखील मनोदय आहे.
पनवेलला नवीन विमानतळ होतंय, पनवेल रेल्वे स्टेशन अधिक चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्याचं काम करतो, त्या ठिकाणी मेट्रो आणण्याचं काम करतोय आणि भविष्यामध्ये तीच मेट्रो खोपोलीपर्यंत येण्याचं काम मसुरकर साहेब नक्की करण्याचं काम आपण करू. देशामध्ये नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशाला एक वेगळ्या प्रकारचं आर्थिक रूप देण्याचं काम होतंय. सन्मान्य नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जगाच्या पाठीवरती भारत देश एक शक्तिशाली देश करण्याचं काम होतंय आणि गेल्या 10 वर्षामध्ये जे विकासात्मक काम झाले त्या विकासाला आपण पहा. गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये गेल्या 60-65 वर्षामध्ये झालेलं न झालेलं काम आपण करण्याचं काम करतो. देशाचे रस्ते वाहतूक मंत्री सन्मान्य गडकरींच्या माध्यमातून एक नवीन मार्ग या कर्जत खालापूरमध्ये आपण निर्माण केला. कल्याण मुरबाड कर्जत भीमाशंकरला जाणारा मार्ग जो कर्जत आणि मावळ तालुक्यातून जातोय तो मार्ग मंजूर करण्याचं काम मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून देशाचे रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय गडकरींच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि हा मार्ग करत असताना या मतदारसंघामध्ये पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये सडक पोहोचवण्याचं देखील काम केलेलं आहे. अनेक या परिसराचे बांधव एकविरा देवीला जातात. कोळी बांधवाचं श्रद्धास्थान असलेली एकविरा देवी, त्याचा कायापालट करण्याचं काम आपण हाती घेतलं. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्या स्थानाला तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरणाचा दर्जा दिला. ज्या पद्धतीने राज्यामध्ये पंढरपूर देवस्थान असेल, तुळजापूर देवस्थान असेल, महालक्ष्मीचं देवस्थान असेल, त्याच पद्धतीने तीर्थ विकास प्राधिकरणाचा दर्जा एकविरा देवीला देऊन त्या परिसरामध्ये येणारा पर्यटक असेल, भाविक असेल, ज्याला जाण्यासाठी गैरसोय होती त्या ठिकाणी रोपवेची व्यवस्था करण्याचं काम देखील भविष्यामध्ये आपण करतोय. आणि अशाच पद्धतीने या संपूर्ण मतदारसंघामध्ये मी जे केलेलं काम, मी केवळ कर्जत खालापूरच्या परिसरामधल्या योजना सांगितल्या. पुणे जिल्ह्यामधून मी ज्या परिसरातून येतो, चिंचवडला केंद्र सरकारचं आपण पासपोर्ट कार्यालय आणलं, पनवेलला पासपोर्ट कार्यालय मंजूर घेतलं, भविष्यामध्ये ते देखील चालू होईल. पनवेल ते JNPT ला जाणारा 8 लेनचा रस्ता केला गडकरींच्या माध्यमातून मावळ तालुक्यामध्ये तळेगाव पासून चाकणला जाणारा शिक्रापूर वाया जोडणाऱ्या मार्गाला जवळपास 3600 कोटी रुपये केंद्र सरकारकडून मंजूर करून घेतले. त्याच पद्धतीने मावळ तालुक्यातून चांदणी चौकाचा पुण्याकडे जाणारा, कोल्हापूरला जाणाऱ्या रस्त्याला जवळपास 7,700 कोटी रुपये केंद्र सरकारकडून मंजूर होऊन त्याच्या देखील निविदा प्रसिद्ध झालेल्या आहेत. केवळ मंजुरी केली नाही, त्या कामाच्या निविदा प्रसिद्ध झालेल्या आहेत. या पद्धतीने काम करत असताना या परिसरातील सर्वसामान्य माणसाबरोबर राहून सातत्यानं काम केलेलं आहे. आणि म्हणून मला जे प्रश्न विचारतात त्यांना माझा प्रतिप्रश्न आहे की तुमचं काम दाखवण्यासारखं काही नाही. तुम्ही या निवडणुकीमध्ये केवळ उमेदवार म्हणून 13 तारखेपर्यंत दिसाल. येणाऱ्या 13 तारखेला या मावळ लोकसभा मतदारसंघातील जनता 100% माझ्याबरोबर, विकासाबरोबर, कामाबरोबर राहील. देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारबरोबर राहील. 13 तारखेला या व्यक्ती तुम्हाला या मतदारसंघामध्ये दिसणार पण नाही. मी तुमच्या विकासाच्या माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून, विविध कामाच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी आहे. राज्यामध्ये स्थित्यंतर घडली. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना राज्य सरकारच्या माध्यमातून या तालुक्याला मोठा निधी या तालुक्यापर्यंत पोहोचवण्याचं काम स्थानिक आमदारांच्या माध्यमातून केलं नाही, देखील नाकारून चालणार नाही. आपण काम करत असताना दूरदृष्टीने काम या परिसरामध्ये करतोय. राजकीय व्यासपीठावरती, राजकीय पटलावरती काम करत असताना आपण वेगळ्या विचारांनी जरी काम करत असताना सन्माननीय अजितदादा पवार यांनी घेतलेल्या निर्णयाच्या बरोबर आपण स्वतः राहून आपण या निर्णयाच्या माध्यमातून बारामती मतदारसंघातून सुमित्राताई वहिनींच्या बरोबर त्या ठिकाणी असताना शिवसेनेचा माझा सगळा सहकारी त्या ठिकाणी काम करतोय. माननीय लोकसभेतील माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिकचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या बरोबर देखील आमदार भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी हे देखील प्रामाणिकपणे काम करतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा हेतू चिंता बिलकुल नाही. मी गेली अनेक वर्ष सामाजिक जीवनामध्ये काम करतो. या तालुक्यामधले स्थित्यंतर जरी वेगळी असतील तरी देखील या निवडणुकीमध्ये स्थानिक आमदार माझे सहकारी महेंद्र शेठ थोरवे यांना मी प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांच्या मनामध्ये देखील या निवडणुकीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची चिंता वगैरे नाही. या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या कर्जत खालापूर तालुक्याच्या विकासामध्ये त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे. या तालुक्याचे माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी देखील या तालुक्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे, नाकारून चालणार नाही. आपण काम करत असताना उद्याच्या भविष्यासाठी एखादा कार्यकर्ता तळमळीने काम करतो, सुधाभाऊ सारखा. सुधाभाऊ मी जाहीरपणे सांगतो, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये देखील सांगितलं, गेल्या 30 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये जर मागं वळून पाहिलं तर मी त्रास देण्याची भूमिका कुणाकडे ठेवलेली नाही. मी सातत्यानं मदत करणारा कार्यकर्ता म्हणून आहे. आपण कुणाला देखील विचारा. आणि या परिसरामध्ये तुमच्या बरोबर काम करत असताना तुमच्या मदतीची जाणीव ठेवून भविष्यामध्ये तो विचार करा. शेवट केंद्रीय नेते, राष्ट्रीय नेतृत्व या परिसरामध्ये काम करत असताना तो निर्णय घेतील, परंतु तुमचा सहकारी म्हणून तुम्ही केलेल्या मदतीची जाणीव मात्र मी नक्की मनामध्ये ठेवतो. या निवडणुकीमध्ये आपल्याला एक वेगळं चित्र निर्माण करायचे. विरोधी पक्षाकडे कुठल्याही प्रकारचं दाखवण्यासारखं काम नाही. 60-65 वर्ष ज्यांच्याकडे देश होता, या देशामध्ये अनेक काही स्थित्यंतर घडली. त्या स्थित्यंतरामध्ये या देशामध्ये ब्रिटिशकालीन असणाऱ्या या देशातील अनेक जाचक अशा कायदे बदलण्याचं काम केंद्रीय नेतृत्वाने केलं. आणि म्हणून निवडणुकीच्या माध्यमातून ते सांगतात की या देशाची घटना बदलण्याचं काम मोदींच्या नेतृत्वाखाली पुढे होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिले, घटना दिली. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर राखून कुठलाही पक्ष, कुठलाही नेता या देशाचं संविधान बदलू शकणार नाही, आताही बदलू शकणार नाही, पुढच्या अनेक पिढ्या बदलू शकणार नाही. या देशातील 18 पगड जातीला एकसंघ करण्याचं कुणी काम केलं असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या घटना बदलण्याचं काम कुणी करू शकणार नाही. परंतु ज्यांना ज्यांच्याकडे दाखवण्यासारखं कुठल्या प्रकारचे मुद्दे नाही, विकासात्मक मुद्दे नाही, ते मात्र या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपुढे येऊन वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम मात्र ते करतात. त्यांना त्या मतातून आपण दाखवण्याचं काम करा. येत्या 13 मेला आपण या परिसरातून धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये पाठवण्याचं काम आपण मला करा. गेल्या 10 वर्षामध्ये स्थानिक राजकारणामध्ये मी कधी देखील लुडबुड केलेली नाही. स्थानिक राजकारणामध्ये कुठलाही हस्तक्षेप केला नाही. स्थानिक राजकारणामध्ये मी स्वतः व्यक्तिगत सहभाग घेतला नाही. जो जो माझ्याकडे येईल त्याला मदत करण्याचं काम केलेलं आहे. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या परिसरामध्ये काम करणारा तुम्ही सगळेजण असतील, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा या महायुतीतील घटक पक्ष असतील, आरपीआय असतील, यांना बरोबर घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आपण चांगलं काम करूया, विचार काम करूया. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक स्थानिक पातळीवरती नाही, ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, नगरपालिकेची नाही, कुठल्या हेवेदाव्याची निवडणूक नाही. ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा आहे, हा देश कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील आणि हा देश आर्थिक प्रगती कशा प्रकारे करेल त्या दृष्टिकोनातून ही निवडणूक तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे. आणि म्हणून या निवडणुकीने पाहताना आपण वेगळ्या मार्गाने पहा. येणाऱ्या 13 मेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा देशाच्या लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून मी विनंती करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये या परिसरामध्ये ऊन प्रचंड असल्या कारणानं सकाळी सकाळी मतदानाला बाहेर पडा. सकाळी मतदान करून धनुष्यबाणाच्या चित्राचं समोरचं बटन दाबा, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.